नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेने प्रेक्षकांची एक मोठी अपेक्षा भंग केली आहे, असं मी नाही तर मालिकेचे प्रेक्षक म्हणत आहेत. त्याचं कारण म्हणजे नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये पाहायला मिळतंय की नागराजने मधुभाऊंवर जीवघेणा हल्ला केलेला आहे, ज्यामुळे ते आता हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत. कारण मधुभाऊंना सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य समजलेलं आहे आणि ते हे सत्य सर्वांना सांगायला जाणारच असतात. मात्र त्या अगोदरच नागराज हा मधुभाऊंवर जीवघेणा हल्ला करतो आणि ते कोमात आता गेलेले आहेत. तर दुसरीकडे सायली ही महिपतकडे जाऊन मधुभाऊंवर झालेल्या या हल्ल्याचा जाब विचारते. त्यामुळे आता मधुभाऊ कोमातून केव्हा बाहेर येणार, ते या हल्ल्यातून सुखरूप बरे होतील का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरे झाल्यावर त्यांना जुनं काही आठवेल का की त्यांची वाचा जाणार, याचा उलगडा मालिकेच्या आगामी भागात होईलच. मात्र हा सर्व ट्विस्ट पाहून प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. आता पुढचे 6 महिने मधुभाऊ कोमातून काही बाहेर निघणार नाहीत. महाखुलासे महामालिका अनेक महा करून काय कडेबोल केले तर हे असं एकाही मालिकेला न्याय न देता फक्त एपिसोड वाढवण्याचं काम केलं. मधुभाऊंना कोमात पाठवले तर अद्वैत फक्त हेच सांगू शकला की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. आता पुढील 1 वर्ष अर्जुन आणि सायली तिच्या आईवडिलांचा शोध घेताना दाखवणार. निव्वळ मूर्खपणा आहे. का असं दाखवलं सगळं समजायला पाहिजे होतं. मधुभाऊ गेले कोमात, सगळं सांगितलं पण नाही, निव्वळ अपेक्षा भंग, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.